माझी संपूर्ण युवा पिढीला एक विनंती आहे, एक अपील आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खरोखरच खूप बिझी आहात, खूप टाईट आहात आणि तुमच्याकडे फक्त 15 ते 20 मिनिटाचाच वेळ आहे आणि या 15 ते 20 मिनिटामध्ये जर तुम्ही प्रार्थना करत असाल, पूजा करत असाल, तर आजपासून ही प्रार्थना करणं, पूजा करणं बंद करा. त्या वेळेमध्ये जर तुम्ही दिवाबत्ती करत असाल तर ते सुद्धा बंद करा. त्या वेळेमध्ये जर तुम्ही चर्चमध्ये जात असाल, मंदिरामध्ये जात असाल तर ते सुद्धा थांबवा, जाऊ नका. पण आपल्या घरात जी म्हातारी माणसं आहेत, मग म्हातारे आजी आजोबा असतील, नाना नानी असतील, दादा दादी असतील, त्यांच्याबरोबर ही 15 ते 20 मिनिटं घालवा. त्यांना हा वेळ द्या, त्यांच्याबरोबर बसा, त्यांचं ऐका, त्यांच्याबरोबर बोला, त्यांना स्पर्श करा, त्यांच्या खांद्यावरून हात फिरवा, त्यांच्या डोक्यावरून हात फिरवा, त्यांच्याबरोबर खेळा, त्यांच्याबरोबर हसा, त्यांना घास भरवा. कदाचित ते काय सांगतात हे तुम्हाला कळणार नाही आणि तुम्ही काय सांगतात हे सुद्धा कदाचित त्यांना कळणार नाही. ॲब्सोल्युटली नो प्रॉब्लेम, काहीच हरकत नाही. पण तुम्ही आपल्या म्हातारे आजी आजोबांबरोबर जर वेळ घालवत असाल आणि त्यामुळे जर तुम्हाला पूजा प्रार्थनेसाठी वेळ मिळत नसेल तर ईश्वर तुमची ती वेळ तुमच्या पूजा प्रार्थनेमध्ये नक्की लिहून ठेवील आणि तुम्हाला तेच पुण्य मिळेल, कदाचित त्याही पेक्षा जास्त पुण्य मिळेल. एवढं तरी आपण आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांसाठी केलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा, आपण सर्वच जण एक दिवस म्हातारे होणार आहोत. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा मान सन्मान करणं, त्यांना वेळ देणं, यापेक्षा ह्या जगात दुसरी कुठलीही मोठी पूजा प्रार्थना नाही.